कोणचं कोणचं ना तरी घ्यायचे होते
बरं.
मोठ्या कपडाचे.
मोठ्या कपडाचे.
पांढरे होते पण ते.
पाहताय मित्रांनो, साळेगावचा बाजार आहे. कुणाचे आहेत वासरं?
सांगा.
हा, सांगा सांगा.
बोला साहेब.
किंमत सांगा ना.
त्यांचं सांगायला 65,000.
65,000. दाताला?
दाताला दोन दोन दात.
दोन दोन दात धरलेले आहेत?
हो, गाडीला.
गाडीला धरलेले आहेत फक्त. 65,000. व्यवहारात कमी जास्त होईल का काही?
होईल ना.
ठीक, सांगा मोबाईल नंबर.
9527.
हां.
174019.
ठीक. एवढेच आहेत का आज दोन? हां. इकडं बी आले का काय आता तुम्ही? किती ह्या जोडीचे? 60,000. ह्यांचे?
त्यांचे 55.
55. मोबाईल नंबर बोलो.
97 67 67.
हां.
43 42.
किती रे किंमत भैया? 1.10 सांगायला. दाताला संपलेले असते. शेतकरी का व्यापारी? कोणत्या गावचा आहे? वांजरखेडा. ठीक आहे. मोबाईल नंबर सांग. हां हां, ठीक. मोठ्याने सांग, बैल सोडून इकडे. हां, सांग, मोबाईल नंबर सांग.
97.
हां.
65 96 22 75.
पाहताय मित्रांनो, मोठ्या मापचे बैल आहेत. खरेदी करायची असली तर भैयाला कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अहो, कुणावाले आहेत हे मोठे टोके? काय सांगितले यांचे? 1.10. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? बरं बरं बरं. काय होईन द्यायचं घ्यायचं, काय होईन यांचं? हटो रे भैया, याला माग जरा हटो.
1.10 सांगायला आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मामा, व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
सांगा, मोबाईल नंबर सांगा तुमचा मग.
मला येत नाही.
नाही येत सांगायला? बरं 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 बरं. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये पूर्ण बाजारभाव भरलेला आहे. हो, काय किंमत यांची? किंमत काय? 55,000. दाताला दोन दोन दात आहेत. धरलेले आहेत कामा मला नाही धरलेले. गाडीला? गाडीला बी धरलेले नाही. Ajit Chakre. गाडीला बी नाही धरलेले. तर मित्रांनो पाहताय, गोरे धरलेले वगैरे नाहीत. 55,000 सांगायला, व्यवहारात होतील ना काही? होईन थोडाफार इकडे तिकडे. सांगा नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. अशोक जगताप. Mobile number 9665451216. तर पाहता मित्रांनो, असे गोरे जर खरेदी करायची असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतात. कोणाचे आहेत गोरे?
बोला अण्णाला, अण्णाला बोला, कमी जास्त करू. अण्णाला बोला.
ह्यांचे किती? यांची राम राम राम. यांची किंमत?
4 दात 6 दात.
4 दात 6 दात. काय किंमत सांगितली यांची?
सांगायला 85.
सांगायला 85.
फायनल 75ला देऊन टाका.
फायनल 75ला द्यायचे.
मार्के नाही, काय नाही.
का माफ आहे मला?
समजे चालू.
सगळे चालू आहेत ना? नाव आणि मोबाईल नंबर.
नाव महारुद्र जगन्नाथ भांगे.
हां.
राहणार डोका, तालुका Kaij.
Mobile number.
Mobile number 7758 86 91 38.
हां. हां. पाहता मित्रांनो, अशी बैलजोड तुम्ही आवर्जून खरेदी करू शकता. दाताला सहा सहा आहेत. 75ला फिक्स देऊ म्हणते, परंतु त्यातून देखील 1500 मान ठेवला जाईल.
पैसे किती जाणार?
ह्याचे किती?
त्याची विक्री झाली आताच.
कितीला विक दिलाय?
त्या मामाने घेतला, तेलगावला चालला कारखान्यात.
तेलगावला कारखान्याला चाललाय का? बरं बरं. कितीला दिला?
तो आपण 45ला दिला त्यांना.
45ला दिला. बरं. पाहता मित्रांनो, व्यवहार चालू आहे. पैसे मोजणं. काय खेपाच्या बोलीत बिलीत काही दिलाय का?
त्यापाच्या बोलीत दिला, झोपून दाखवला त्यांना, इथं आत बाहेर करतो का.
झोपून दाखविलाय. पाहता मित्रांनो, झोपून वगैरे दाखविलाय. असे बैल मोठ्या मापाचे देखील बाजारामध्ये भरपूर येतात.
बोला.
किती यांचे सांगितले?
त्यांचे 75.
हो. 75. चालू आहेत ना सगळे?
चालू आहे, कामाला चालू आहे, जातावर आहेत.
कडदातावर. बर. त्या दुईचे?
त्यावेळीचे 65.
65. बर. सांगा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
77 43 90 74 62.
हां. हां. हां.
मच्छिंद्र चोले.
मच्छिंद्र चोले.
खडकी.
खडकी. चलू दे, चलू दे. ओपन करा सौदा. हा बाया, थोडं असं.
मागा, आमचं चुकलं मामा, मागा तुम्ही, मागा तुम्ही. द्या 25ला. 60ला नाही, 25ला, 30ला मामा. ती अशी नाही की अर्धा लिटर भर दूध सारा का नाही. 31ला आणि 35ला नका मागू, घ्यायचं मागा.
देवापासून.
त्याने म्हणू द्या, पण मामा तिथे का बघून मागा ना तुम्ही. तुम्हाला बघून द्यायचं का नाही तर काय आम्हाला बघून बारकी दिसलं म्हणून मागा तुम्ही. काय का बघून मागा की. मागा 59ला, मग 30ला आणि 40ची नाही काय मामा. नाही इकडं आहे का नाही ऐकली तरी माघारी नेणार आहेत मामा आम्ही. काय असं थोडी सोडून देणार तिला. हॅलो, काय नाही होत सौदा आपला. नाही इतकं पडून नाही सौदा होत तिला.
किती दूध वगैरे दिला?
10 लिटर.
10 लिटर. बांधी आहे?
हो, बांधे बांधे.
ते वासरू एक काय?
नाही नाही, एकटीच आहे.
पार्टीच आहे, काही नाही खाली, काही नाही.
हा. खाली काय नाही, वासरू मिलं तिथं जरा.
असं आहे का?
हा, गोर होतं मिलं. हा, बिना वासरात दूध काढायचं, सरा घालायचं नाही, काय नाही, काय ताण नाही तसला.
सांग किंमत तिची.
हो, हा.
किंमत सांग ना.
किंमत फिक्सच 55ला द्यायची, एक रुपयाने कमी नाही.
फिक्स 55 द्यायची.
हो, सांगा काय 65 70 काय बी, फिक्सच 55ला द्यायची.
सांग नंबर सांग.
माझा नंबर सांग.
9325 87 87 69.
हां.
काय सांगितले यांचे?
इकली इकली.
कितीला?
75.
75ला. दर चांगले लागायले म्हणा ना खोंडायला मग.
राम राम साहेब.
राम राम. आदत दोन दात आहेत का? बरं बरं. इकले म्हणल्यावर काय आता 75ला कितीला दिले?
75. हा, 75 रुपये.
किती ऐकले? बरं. त्याचे किती?
शेतकऱ्याला ते सांगा 35.
त्याचे बर.
दात नाही लागले.
आदत आहे ना? सांगा मोबाईल नंबर.
8805 563691.
हां. ए, किती रे या वासराचे?
त्यांचे सांगायचे 75 आहेत.
सांगाय 75. दात लावलेत?
आता दोन दात.
आदत दोन दात धरलेले आहेत.
चालू कामाचे. हो, चालू कामाला.
चालू कामाला आहेत?
बाय लेकराला मारायचे खाली तरी.
असं आहे का?
हो.
ह्यांचे ह्यांचे काय सांगितले?
हा, त्यांचे 75.
त्यांचे 75.
उज्जैन्या. ते आता दोन्ही.
ते दोन्ही आदत आहेत का? नंबर सांग, नंबर सांग ना, नंबर सांग.
हा.
9970 09 7376.
हां हां. डबल सांग बरं.
9970 09 7376.
हां हां. ठीक.
75.
75. त्यांचे?
त्यांचे 75च द्यायचे.
आला का आता? आला मग आतापर्यंत नसते का इथले? आदत आहेत ना
आता दोनदा.
त्यांचे?
त्यांचे 70.
त्या पलीकडचे?
त्यांचे 65.
ते गावरान?
45.
ते सांगायचे, सांगायचे.
त्यांचे 70.
70.
त्यांचे 65.
ह्यांचे 65.
त्यांचे 45.
दात लावलेले आहेत का ह्यांनी?
हा, 4 4.
चार चार दात दिसायले तो. 45. बर, सांग नंबर.
8788 369060.
हां. ठीक.
हा, कुठे आहे ते? ते हाणला बोटाना एकदा ते.
आणलं खरं?
आपण पाठी घेतल्याला ते बोटानं हाणला तिथल्या पलीकडच्या त्याच्या बैल येते तिथं जाऊन तीनदा तीनदा वाजवत आहे जणू.
हां. कुणी हाणला? कमून?